गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मराठा समाजातील नेते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा केली. त्यांनी चलो दिल्ली असा नारा दिलाय. देशभरातील मराठा समाजाचे देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये अधिवेशन होणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं. या अधिवेशनाची तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे. हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट याची अंमलबजावणी झाल्यानंतर हे अधिवेशन होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची बैठक पार पडली. हैदराबाद गॅजेट संदर्भातील या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी चलो दिल्ली अशी घोषणा केली आहे. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट याची सका सरकारद्वारे अंमलबजावणी झाल्यानंतर देशाच्या राजधानीत मराठा समाजाचे अधिवेशन भरवलं जाणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं. धाराशिवमधील बैठकीत मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या दसरा मेळाव्यातही बाबतही माहिती दिली आहे. यंदाचा मराठा समाजाचा दसरा मेळावा साधेपणानं होणार आहे. बीड जिल्ह्यातील नारायण गडावर मराठा समाजाचा दसरा मेळावा होणार आहे. आंदोलनात वेळ गेल्यानं तयारीला फक्त वीस दिवसच मिळाल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून समाजानं एकजूट दाखवायला पाहिजे असं जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबई या मोर्चाचं नेतृत्व केलं होतं. मुंबईतील आझाद मैदानावर जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा बांधव जमले होते. आझाद मैदानावर त्यांनी मराठा आरक्षणासह अन्य इतर मागण्यांसाठी आमरण उपोषण केलं. सरकारनं मागण्या मान्य केल्यानंतर जरांगे पाटील यांनी आंदोलन मागं घेतलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.